हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आपण करणार आहे बारीक रव्याचे खमंग खुसखुशीत असे मेंदूवडे. अगदी झटपट होणारे आहेत हे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेत 4 ते 5 मिरच्या घेतल्यात, जिरं घेतलं आहे आणि कोथिंबीर घ्यायचे. मिरच्या तुम्हाला तिखट कमी जास्त हवं आहे तसं तुम्ही घेऊ शकता. इथे आपण बनवणार आहे 2 वाटी बारीक रव्याचे मेंदूवडे. तर इथे छान मिक्सरला बारीक करून घेतलं आणि इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तर याच्यावरती आपण फोडणी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मोहरी टाकली, थोडंसं जिरं टाकायचं, आपण अगोदर जिरं वापरलेलं आहे, कडीपत्ता टाकायचा आणि छान असं तेलावरती तडतडू द्यायचा. आता याच्यामध्ये मिक्सरमध्ये जे आपण मिश्रण बारीक करून घेतलं आहे तर हे चांगलं परतून घ्यायचं. ह्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे असं परतून घ्यायचं. आणि मिक्सरचं भांडं धुवून 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि अजून 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. आता याच्यामध्ये आपण 2 वाटी बारीक रवा शिजवून घ्यायचा आहे चांगला. तर याच्यामध्ये पाणी कमी जास्त लागणार असेल तर आपण वरून टाकू शकतो. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं मिश्रण आणि 2 मिनिटासाठी आपण ह्याला चांगलं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, चिकटपणा आला आहे, याचा अर्थ रवा चांगला शिजला. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. भांडं घेताना थोडं मोठंच बघून घ्यायचं, जेणेकरून आपण पीठ मळताना इकडे तिकडे बाहेर पडलं नाही पाहिजे. तर याच्यामध्ये आता आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे आणि थोडंसं कोमट असतानाच मळून घ्यायचं आहे. गरम गरम असेल तर चांगलं पीठ एकजीव होतं, नाहीतर त्याच्या गुटळ्या होतात. आता याचे छोटे छोटे गोळे वळून घेऊयात आणि ह्याला मध्ये होल मारून घ्यायचा आणि कधून मेंदूवडाच्या आकाराचा बनवून घ्यायचे गोळे. छोटे छोटेच बनवायचे, जास्त मोठे बनवायचे नाहीत. मोठे असतील तर आतमध्ये थोडेसे कच्चे राहतात. तर आता ते कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण तळण्यासाठी तेल थोडं जास्तीचं टाकून घ्यायचं आणि वडे मध्यम आचेवरती आपण वडे चांगले ऑइल फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियमच फ्लेम ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही, जेणेकरून आतमध्ये कच्चे राहतात आणि बाहेरून करपले जातात. आतमध्ये चांगलं भाजले गेले पाहिजेत आणि थोडेसे कुरकुरीत व्हायला पाहिजेत. त्याच्यासाठी मीडियम फ्लेमवरती चांगले ऑइल फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला.
ते 5 ते 7 मिनटं आपल्याला वडे तळायला वेळ लागतो. आता इथे बघा वड्यांचा चांगला कलर चेंज झाला आहे आणि छान अशी कुरकुरीत असा आवाज पण बघा कसा येतो आहे आणि जाळी पण छान पडली आहे त्याला. तर आता हे वडे आपल्याला खाण्यासाठी तयार झालेत. आपण हे वडे शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतो. तर तुम्हाला रेसिपी थोडक्यात कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.